नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जे काय आपण आपल्या पिकांना 10 26 26 10 26 26 हे जे काय खत देतो हे आपल्याला घरच्या घरी कसं तयार करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करून व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये 10% नत्र, 26% स्फुरद आणि 26% पालाच असतं. आता 10% नत्र असतं म्हणजे किती, एका क्विंटलला 10 किलो नत्र असतं. आता ही बॅग किती असते, ही बॅग 50 किलोची असते. म्हणजे ह्या बॅगमध्ये आपल्याला काय मिळतं, तर ह्या बॅगमध्ये आपल्याला मिळतं 5 किलो त्या ठिकाणी आपल्याला नत्र मिळतं. त्या ठिकाणी जे काय 13 किलो आहे ते 13 किलो त्या ठिकाणी आपल्याला स्फुरद मिळतं आणि त्या ठिकाणी 13 किलो आपल्याला त्या ठिकाणी पालाच मिळतं. आता आपल्याला हे एकेरी खतातून द्यायचं असलं तर मग आपल्याकडे युरिया आहे, सुपर फॉस्फेट आहे, म्युरेट ऑफ पोटॅश आहे, आपल्याला ह्या खतातून देता येतं. तर तुम्हाला त्याचं गुणोत्तर प्रमाण माहीत असणं गरजेचं आहे. गुणोत्तर प्रमाण म्हणजे काय, तर 1 किलो नत्र बरोबर किती किलो युरिया, 1 किलो स्फुरद बरोबर किती किलो सुपर फॉस्फेट, 1 किलो पालाश म्हणजे किती किलो MOP. आता आपण बघू 1 किलो नत्र, 1 किलो नत्र बरोबर किती, तर 1 किलो नत्र बरोबर 2.17 kg urea, 1 kilo स्फुरद बरोबर 6.25 kg super phosphate, 1 kilo पालाश बरोबर किती, तर आता पालाशमध्ये 60 जे काय म्युरेट ऑफ पोटॅश आहे, जे काय पिठी आपण पोटॅश घेतो त्या पोटॅशमध्ये पालाचं जे प्रमाण आहे ते 60% असतं. म्हणजे याचा अर्थ 100 भागिले 60 166, 166 kg. याचा अर्थ असा, 1 किलो जर तुम्हाला नत्र घ्यायचं असेल तर 2.17 किलो तुम्हाला युरिया घ्यायचा आहे. जर 1 किलो जर तुम्हाला स्फुरद पाहिजे असेल तर 6.25 kg तुम्हाला त्या ठिकाणी SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे. जर तुम्हाला 1 किलो पालाच लागत असेल तर 1.66 kg तुम्हाला त्या ठिकाणी म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला काय 5 किलो घ्यायचं आहे, 13 किलो घ्यायचं आहे, हे 13 किलो घ्यायचं आहे. मग इथं बघू आपण 5 गुणिले 2.17 जर आपण हे केलं तर आपल्याला याचं उत्तर भेटून जातं. जर आपण केलं 5 गुणिले 2.17 हे उत्तर येतं 10.85. त्यानंतर काय, हे 13 किलो आहे, मग हे 13 गुणिले 6.25, 6.25 बरोबर 13 गुणिले 6.25 बरोबर हे येतं 81 किलो, 81.125 kg. याच्यानंतर हे काय, हे बी 13 किलो घ्यायचं आपल्याला, 13 गुणिले हे काय 1.66, 1 पॉईंट आपल्याला ते 67 घ्यावं लागतं, 1.67.
13 गुणिले 1.67 बरोबर 21 किलो, 21.171 kg. याचा अर्थ असा, जर तुम्हाला 10 26 26 घरच्या घरी एकेरी खतातून तयार करायचं असेल तर तुम्हाला 10 किलो युरिया घ्यायचा आहे, 81 किलो सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचं आहे आणि 21 किलो तुम्हाला मुरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी खतं देत असाल तर तुम्हाला जे काय मार्केटमधून तुम्हाला जर एखाद्या वेळेस खत मिळत नाही, तुम्हाला लांबून आणावं लागतं किंवा त्या काळामध्ये तुम्ही काय करू शकता, तर त्या काळामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं एकेरी खतातून तुम्ही त्या ठिकाणी मिश्र खतं किंवा संयुक्त खतं तयार करू शकता. जर तुम्हाला मिश्र खतं आणि संयुक्त खतं माहीत नसेल तर त्यावर सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ घेणार आहोत. मिश्र खताचे काय फायदे, संयुक्त खताचे काय फायदे, एकेरी खत काय असतं, पाण्यात विरघळणारे खतं काय असते, या संदर्भात आपण पुढच्या काही दिवसामध्ये त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी जे काय आपलं Bondre Agri Tech जे काय पेज आहे ते फॉलो करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.